भक्तवत्सल दीनदयाल करुणा निधान कारण धनश्री पंढरीश पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया जगद्गुरु तुकाराम महाराज समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज संत श्री भास्कर महाराज गौरीशंकर महाराज गुरुवर्य वासुदेवजी महाराज आदिशक्ती मुक्ताबाई संत श्री सखाराम महाराज सद्गुरु श्रीराम महाराज गुरुवर्य भोजने महाराज गुरुवर्य पाटकर महाराज गुरुवर्य पवार महाराज आदी सकल संत महंत तसेच भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित सकल मायबापांना कोटी कोटी प्रणाम. परब्रह्म परमात्मा भगवान जगदीशाच्या असीम कृपेने तथा सकल संत मायबाप यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र राजंदा करुणेश्वर भगवान येथून तीर्थक्षेत्र असणारं आपलं आद्य दैवत पांडुरंग परमात्म्याच्या चरणी लीन होण्याकरता हा पैदल दिंडी सोहळा उत्सव म्हटला तरी चालेल. उत्सव म्हणजे आनंद. उत्सव या शब्दाचा विग्रह जर केला, उत म्हणजे वर येणे आणि सव म्हणजे आनंद. याचा अर्थ असा आनंदाचं भरत येणे, आनंद भोगण्याकरता येणे. वर येणे याचा अर्थ उत म्हणजे उतू येणे. आपला आनंद गगनात मावेन असा आहे ना, आनंद घेण्याकरता आपण चाललेलो आहे. कारण भगवंताचं स्वरूप आनंद स्वरूप आहे, आनंदमय आहे. आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोई आनंद तरंग. भगवंत आनंद स्वरूप आहे. त्या आनंदाच्या स्वरूपाशी एकरूप होण्याकरता, त्या भगवंताच्या दर्शनाकरता आपण निघालेलो आहोत. आणि ज्या ठिकाणी आपला हा मुक्काम आहे, बोरी सावरगाव येथील जगद्गुरु तुकोबारायाचा हा दरबार आणि गुरुकुल आहे. इथं ज्ञान दान होते. आणि अशा या पवित्र ठिकाणी माझ्या सारख्या पामराला सेवेचा योग यावा तरी माझ्या दैवा पार नाही. अर्थात म्हणून तुम्हा मायबापाच्या भगवंताच्या सेवेकरता घेतलेली जी ओवी आहे, ओवी माऊली महावैष्णव ज्ञानोबा राया यांच्या ज्ञानेश्वरीतील पहिल्या क्रमांकाची ओवी. लक्षात ठेवा, ज्ञानेश्वरी आपल्या हाती लागली, हे ज्ञान आपल्याला प्राप्त झालं, याला कारणीभूत एकमेव जर कोण असेल तर ते आदिशक्ती मुक्ताबाई. कोण आहे? आदिशक्ती मुक्ताबाई.
काही संतांची पुण्यतिथी नाही, त्यामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई आहे. सात संतांची पुण्यतिथी नाही आहे. पहिले जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबारायाची पुण्यतिथी नाही, त्यांचा बीजोत्सव आहे. का सदेह वैकुंठाला गेले, प्रयाण काळे देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निरामने सकळ संता तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा. पहिले एक नंबरचे संत. दुसरे एकनाथ महाराज, त्यांची सुद्धा समाधी नाही, पुण्यतिथी नाही. का ते पाण्यामध्ये गेले, फक्त फुलं हाती आले, त्या फुलं ठेवूनच समाधी बांधली. तिसरे कान्होपात्रा, बेदरचा बादशाह कान्होपात्राला पंढरपुरामध्ये मिठी मारण्याकरता गेला, कान्होपात्रा हाती आली नाही, कान्होपात्रेच्या झाली जागी झाड प्रकट झालं, कान्होपात्रेची पुण्यतिथी नाही. चौथे संत मुक्ताबाई, मुक्ताबाईची तब्येत खराब आहे आणि संध्याकाळच्या वेळेला निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, मुक्ती तू कधी जाशील? मुक्ताबाई म्हणते, दादा अजून कळलं नाही तुला, अरे मी आलीच नाही तर जाऊ कशी? मी चराचरामध्ये व्याप्त आहे, मी दामिनी आहे, मी विद्युत आहे, मी शक्ती आहे, प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये सामावलेली आहे, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये सामावलेली आहे म्हणून त्याला पाहता येते, प्रत्येकाच्या हातामध्ये सामावलेली आहे करविला शक्ती म्हणून त्याला काम करता येते, प्रत्येकाच्या हृदयामध्ये सामावलेली आहे मी शक्ती. मी केली आलीच नाही तर जाऊ कुठं, पण.